सुकाणू समितीच बेकायदेशीर: शिक्षक नेते दादा लाड. शिक्षक पतपेढीच्या निवडणुकीत जागा वाटपातच आमदार जयंत आसगावकर यांनी मोठं राजकारण केलं. त्यांना संस्थेचा विकास करायचा नाही, शाखा काढून नोकरभरती करण्याचा त्यांचा डाव आहे, असं सांगत शिक्षक नेते दादा लाड यांनी सत्ताधाऱ्यांच्या कारभाराचा चांगलाच समाचार घेतला. स्वाभिमानी सहकार आघाडीच्या जाहीर प्रचार सभेत kolhapur येथे ते बोलत होते. यावेळी दादा म्हणाले.
सर, ह्यांना आम्ही सत्तेवरती बसवलं 2017च्या निवडणुकीतच नाव विलासाठी सर, आणि लई मोठी आमची चूक झाली हो. आणि मी तिकडे दुर्लक्ष केलं, सांगितलं तिथं आसगावकर त्यावेळी आमदार नव्हते, ते आसगावकर बघतील, उदय पाटील बघतील, के के पाटील बघतील, आणि त्यांच्या हातात कारभार दिला. आणि पहिल्याच वर्षी त्यांच्या शाळेतले तानाजी पाटील नावाचे संचालक होते आणि सर पहिल्याच वर्षी 2 तज्ज्ञ संचालक नेमले. खरं तर इतर सामान्य छोट्या छोट्या शाळेंना द्यायला पाहिजे होते हो. आपल्या संस्थेतले सर मर्दाने आणि शिवाजी नाळे, म्हणजे एका वेळेला एका संस्थेतील 3 संचालक, काय चाललंय काय? म्हणजे हा केवढा इतर छोट्या छोट्या शाळांचा अवमान नाही का? छोट्या शाळेला कधी मिळायचं? त्यांनी आता उमेदवारी देताना सुद्धा सर मोठ्या मोठ्या शाळा शोधलेल्या आहेत. त्यांना वाटत असेल सर आम्ही जास्त मताच्या शाळा घेतलेल्या आहेत. सर गवताची सुद्धा एक एक काडी एकत्र केली आणि त्याची जर घट्ट पेंडी बांधली तर ते पेंडी सुद्धा मोठ्या काठीला तोडू शकते, एवढी ताकद आता लहान शाळेने मला दिलेली आहे. प्रचार दरम्यान सर मी पाहायला लागलेलो आहे, सगळ्या लहान शाळा सर एकत्र झालेल्या आहेत आता, आणि त्यांनी ठरवलेलं आहे काय करायचं ते. सर मुळातच सुकाणू समिती ही बेकायदेशीर आहे. कुठल्याही आर्थिक संस्थेचा कारभार करण्यासाठी फक्त निवडून आलेले संचालक आणि 97व्या घटना दुरुस्ती, शासनाचे 97व्या घटना दुरुस्तीप्रमाणे जे नियमानं आलेले तज्ज्ञ संचालक हेच कारभार बघतात. अहो पण तिथं पतपेढीत काय सुकाणू कमिटी कारभार करणार, सुकाणू कमिटी निर्णय घेणार आणि मग सुकाणू कमिटीनं निर्णय घेतल्यावर संचालकांनी फक्त सह्या करायचा, चहा प्यायचा, भत्ता घ्यायचा आणि घरला जायचं. ही कुठली लोकशाही? चालणार नाही. हे सगळं आपल्याला थांबवलं पाहिजे मित्रांनो. आणि सगळ्यात एक महत्त्वाचं गुपित मी तुम्हाला जाहीर करणार आहे. मोठ्या मोठ्या प्रचार सभेमध्ये, मेळाव्यामध्ये सर ते आमदार साहेब जाहीर करायला लागल्यात, आम्ही 5 वर्षात एक अंकी कर्जाचा व्याजदर केला. कर्जाचा व्याजदर एक अंकी केला. मला शॉक बसला. मी मनोहर पाटलांना आणि RS पाटलांना सांगितलं, तुम्ही विद्यमान संचालकाच्या मला माहिती पाहिजे. त्यांनी माहिती आणून दिली. सर तुम्हाला सांगतो, एक अंकी म्हणजे 9% आकस्मिक कर्ज दिले 2.5 कोटी रुपये. पहा सर, महत्वाचा विषय, 9% आकस्मिक कर्ज दिले 2.5 कोटी रुपये. 10 लाखापर्यंत कर्ज दिले 10% आणि 10 लाखाच्या ज्यांचं वरचं कर्ज आहे ते आहे 11%. ते किती आहे? 10 लाखापर्यंत दिले ते 14 कोटी आणि 11% जे आहे तर ते 30 कोटी रुपये कर्ज आहे सर. काय सर सांगा, म्हणजे तुम्ही फसवताय हे सरळ, तुम्ही काय मूर्ख समजताय आमच्या सभासदांना? एवढे अडाणी आहेत का सांगा? 30 कोटी रुपये 11% आणि 2.5 कोटी 9% आणि तुम्ही म्हणताय आम्ही एकांकी कर्जाचा व्याजदर केला. असे फसवू नका सर सभासदांना. सभासद सुशिक्षित आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी कळतायत सर. आणि एका गोष्टीचा सर एक गुपित मी म्हणत नाही, पण हा सर मनमानी कारभार आहे का नाही? वरक सर तुम्ही एकदम सुज्ञ आहात, तुम्हाला सगळ्या प्रत्येक गोष्टीत तुम्ही अभ्यासू व्यक्तिमत्व आहात. असो, मी या निमित्ताने इतकंच सांगतो, या आपल्या स्वाभिमानी सहकारी आघाडीसाठी ज्या ज्या शिक्षक शिक्षिका आणि विशेषतः शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी माघार घेतली, तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्ही जरी संचालक झाला ते माघार त्यांनी घेतली, तुम्हाला पाठबळ दिलं म्हणून तुम्ही संचालक होणार आहात. त्यांचे ऋण कधी विसरू नका आणि त्यांना दादा लाड कधीही वाऱ्यावर सोडणार नाही हे या निमित्तानं सांगतो. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. गोते सर, 7 तारखेच्या गुलालाची तयारी करा एवढं सांगतो.
यावेळी प्रिन्स मराठा बोर्डिंगचे अध्यक्ष बी. जी. बोराडे, खंडेराव जगदाळे, विलास साठे, समीर घोरपडे, कैलास सुतार, कोजिमाशी संचालक राजेंद्र पाटील, मुख्याध्यापक एन. के. पाटील, सचिन पाटील, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे सचिव मनोहर जाधव, कोजिमाशी संचालक व पतपेढीचे विद्यमान संचालक मनोहर पाटील, कोजिमाशी संचालक राजेंद्र रानमाळे आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पॅनेलचे सर्व उमेदवार तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.